आंघोळ करून, दुकानातून नाही. सुप्रभात मित्रांनो, welcome to my YouTube channel. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आता मी आजीला घेऊन सरकारी हॉस्पिटलमध्ये नेत आहे. BP वगैरे चेक करायची राहते वगैरे नाही का, थोडं ट्रीटमेंट तर जावं लागेल. तर आपण जाऊया. चला आता गाडी काढतो हॉस्पिटलला जाण्यासाठी. हमारी स्प्लेंडर. आता आलं आपण घरी. आता मी करतो जेवण. जेवणामध्ये काय झालं चेक करतो आपण पटकन. तर जेवणात आहे फोडणीच्या वरण आणि बेसनाच्या आक्षा. पाहून तर मस्त वाटत आहे, यमी यमी. चला आता खाऊया आपण. मित्रांनो, आता आला आपण दुकानात. दुकानात येताबरोबर साफसफाई केली आणि साफसफाई करून आपण आणला पाणी कूलरसाठी, कारण गरमी खूप आहे तर कूलरची आवश्यकता आहे. तर म्हटलं पाणी आणू. पाणी टाकला आणि कूलर चालू केला आणि मस्त थंडगार. तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असंच सपोर्ट असू द्या. लाईक करा व्हिडिओला. हॅलो मित्रांनो, तर आपण मस्त दुकानातून आंघोळ करून, दुकानातून नाही, <laughs> दुकानातून आपण घरी आला. घरी जाऊन आंघोळ केला. आंघोळ करून बाहेर निघाला. बाहेर करून आपण शेडके भाऊ जवळ आला. म्हटलं भेट घेऊन घ्यावा मित्राची आपल्या. म्हटलं गाणं लावा. गाणं लावल्यावर म्हटलं थोडं चांगलं वाटतं गाणं लावायला बाबा. त्याच्या काही गोष्ट टेन्शनची गोष्ट नाही. शेडके भाऊ काय टेन्शनमध्ये नाही आहे, टेन्शन नाही घ्यायचा. तर आजच्या ब्लॉग इथंच संपते आणि उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच सपोर्ट असू द्या. तर आता मी करतो एडिटिंग. तर एडिटिंगसाठी थोडंसं काम सुरू करतो. चला ठीक आहे, बाय.